ज्येष्ठ अभिनेते राजकुमार नावाप्रमाणेच रुबाबदार आणि बिनधास्त. चार दशके सत्तरहून अधिक हिंदी चित्रपट. पण चित्रपट क्षेत्रात येण्यापूर्वी ते होते पोलीस अधिकारी. एकोणावीसशे सव्वीस साली पाकिस्तानातील बलुचिस्तान येथे काश्मीरी पंडित कुटुंबात त्यांचा जन्म झाला. पुढे कुटुंब श्रीनगरला आलं आणि एकोणावीसशे चाळीस मध्ये राजकुमार मुंबईला येऊन सब इन्स्पेक्टर झाले. एकोणावीसशे साठ मध्ये त्यांनी अँग्लो इंडियन एअर हॉस्टेस जेनिफरशी लग्न केलं. लग्नानंतर त्यांनी नाव बदललं, नाव ठेवलं गायत्री कुमार. तीन मुलांसह त्यांचा संसार सुरू झाला. पण त्यांच्या आयुष्यात एक धक्कादायक घटना घडली. अभिनेता रजा मुराद यांनी सांगितलेली घटना. जुहू बीचवर कोणीतरी त्यांच्या मित्राच्या गर्लफ्रेंडवर अश्लील कमेंट केली आणि राजकुमार यांनी त्याला अशी मारहाण केली, तो जागीच ठार झाला. त्यांच्यावर खुनाची केस झाली. एक वर्ष खटला चालला, पण शेवटी ते निर्दोष सुटले. दुसऱ्या एका घटनेतही काही गुंडांशी भांडण झालं आणि पुन्हा एकाचा मृत्यू. पण दोन्ही वेळा कायद्याने त्यांना क्लीन चिट दिली. एकोणावीसशे शहाण्णव मध्ये त्यांचं कर्करोगाने निधन झालं. पण मृत्यूपूर्वी त्यांनी एक अनोखी इच्छा व्यक्त केली होती. माझ्या अंत्ययात्रेत सिनेसृष्टीतील कोणीही यायचं नाही, त्या अंत्यसंस्काराला तमाशा बनवतात. आणि तसंच झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराला फक्त कुटुंब होतं, कोणी बाहेरचं नाही. त्यांचा शेवटचा चित्रपट गॉड अँड अ गन एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये रिलीज झाला होता. असे होते खऱ्या अर्थाने डायलॉग बाज आणि दिग्गज राजकुमार.